त्याचं नाव आहे आबाळी, इंग्लिशमध्ये सायनाटॉस काय सायनोटिस क्रिस्टिटाटा, क्रिस्टाटा, सायनोटिस क्रिस्टाटा.
तुला देतो पैसा, पैसा गेला वाहून,
पैसा झाला खोटा,
पैसा झाला खोटा.
नाही का धंदा तुझा.
पाऊस आला मोठा.
सर आले धावून, बाई गेले वाहून. लगा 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 लगा. पाऊस आलेला आहे मोठा लट. तर आता आमची झाली चुकामुक. दोन आमची माणसं आहेत इथं, एक नंबर गेटला, चार माणसं तिकडे मागे कुठं राहिली ती. आम्ही तिघ जण आता फिरत चाललोय. निघालोय कास पास पास कास कास तलावाकडं. तोंडातून पण माझ्या वाफा यायला लागले ते, थंडी असल्यासारखं डोकं पडले. तर रामराम मंडळी, मी तुमचा ब्लॉगर ऋषा म्हणजेच ऋषिकेश देशमुख. आजच्या युट्यूब ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, आपण जाणार आहे कास पठारला, म्हणजेच आपल्या सातारमधला स्वर्ग. त्या ठिकाणी आज आपण जाणार आहे. तिथं जाऊन आपण तुम्हाला, कारण तिथं चालू झालाय फुलांचा महोत्सव आणि इतका भारी महोत्सव असतोय, म्हणजे तिथं जवळजवळ 280 प्रजातीच्या फुलं तिथं तयार होते ती. आणि तो पूर्ण ब्लॉग आज तुम्हाला बघायला भेटणार आहे, कंटिन्यू बघत राहा. तुम्ही बघू शकताय आता सगळे आपण घरचे निघालोय कास पठारला. तर आता तुम्हाला जाताना जर्नी कसं जातोय, तिथं काय काय पास बीस घ्यावं लागतंय, किती पैसे जाते ती, त्यानंतर तिथं फुलं कशी येते आणि आम्ही काय काय करणार आहे, हे तुम्हाला सगळे ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर बघत राहा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
डायलॉग होऊ द्या अजून एकदा, डायलॉग डायलॉग.
आत्ता लगा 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 सकाळ सकाळ आलाय.
जर्नी जर्नी फिरायला चाललोय. हा. अक्षय,
हाय,
हर्षदा, स्नेहा, यो मी, मला काय ओळखत चल. आणि दुसरा जे चुलत भाव आहे तो यायला लागलाय पुण्यावरनं ना, मुंबईवरनं सातारमध्ये येणार.
मुंबईवर
तिथनं त्याला आम्ही उचलणार आणि नेणार कासला, उचलून नेणार, तिथं त्याला फिरवणार, गाडीत बसवणार आणि माघारी आणणार म्हसवडला.
उचलून येणार आहे आम्ही.
तर एक प्रकारे असं सगळं आमचं नियोजन आहे. आता बाकीचं आपण गेल्यावर थोडंसं पुढं बघू, म्हणून पुढचं पुढं बघू. तर आता आपण थांबलोय कोरेगावमध्ये. आपली दुसरी गाडी यायला लागली आहे. त्यात आमची सगळी वयस्कर माणसं, म्हणजे आमची आई, चुलत्या बिलत्या, परत चुलता ती, ते यायला लागली ती म्हणून थांबलोय, ड्रायव्हर स्विच करायचा आहे. तर कोरेगावमध्ये आता अक्षय गेलाय गोळ्या आणायला, उलट्याच्या नाही बरं का, दाढ दुखते त्याच्या. आणि इथनं आपण निघणार आहे कोरेगावमधनं डायरेक्ट जाणार आहे चंद्रविलास हॉटेल. चंद्रविलास हॉटेलला नाश्ता करणार आहे कचकटून आणि तिथनं मग आपली जर्नी चालू. कास पठारावर गेल्यावर तुम्हाला फुलांची माहिती देणार आहे, गपगुमान ऐकायचं शांत चित्तीने, ही सगळ्यांना नम्र विनंती.
आत्ता लागा लागा लागा.
आत्ता लागा लागा लागा. तर आपण आता सातारमध्ये पोहोचलोय आणि पोहोचल्यानंतर आपण आलोय चंद्रविलास हॉटेलला. चंद्रविलास हॉटेलला आपण सगळे नाश्ता करणार आहे. तर आता सगळेजण मिळून इथं नाश्ता करू. आकाश आलाय आपला दुसरा चुलत भाऊ. तर आम्ही तिघ चुलत भाऊ, तिघांच्या आया आणि ह्या दोघांच्या मिसेस असं मिळून सगळे आम्ही चाललोय कासला. तर चंद्रविलासला आपण नाश्ता करू. काही वेळ एकदा डायलॉग होऊन जाऊ दे.
आता
हा, तर चला पुढचं पुढं बघू, नाश्ता झाल्यावर बघू. आता खाऊ द्या गप गुमान आम्हाला. काही वेळे काय खाणार? शिरा, डोसा, तूर. काही वेळे गेलती ते. आता बाकीच्या लोकांची तुम्हाला घरच्या लोकांची ओळख करून देतो. हे आमचं काका, काका हॅलो करा. हे काकू, ही मधली काकू, ती बारकी काकू आणि ही माझी आई, मी झूम केलेली. आणि ह्या दोघींची तर ओळख करून दिली. हे बारकं पोर ओळखताय तुम्ही. आणि ह्यो आहे आकाश, हे आत्ता आलाय. आणि आता नाश्ता मागवलाय, नाश्ता येईल, आला की गप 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 खाऊ आणि पुढच्या ठिकाणी जाऊ. चंद्रविलासला मी पुरी भाजी, डोसा, उडीद वडा मी खाल्ला, इडली वडा मिक्स, आकाशनं उत्तप्पा खाल्लाय. तर इथं आला ना कधी तर इथला पायनॅपल शिरा लय कडक भेट, एकदा खाऊन बघा तुम्ही.
आणि तू थांबायचं.
तर स्वप्नाच्या आलती भेटायला, आम्ही सगळ्यांनी नाश्ता केलाय. आता इथनं आम्ही चाललोय कासला पठारला. बाकीचं पुढचं पुढं बघू.
ते बहिणी
गाणं म्हणे एखादं
मला गाणंच नाही येत.
पुढचं LIC मध्ये.
ए रे ए रे पावसा तुला देतो पैसा, पैसा गेला वाहून, पाऊस
हा
पैसा झाला खोटा,
पैसा झाला खोटा.
काय का धंदा तुझा.
पाऊस आला मोठा.
हा, हे म्हणते काय म्हणते पैसा, हे काय म्हणते पैसा गेला वाहून पाऊस आला.
आ तिकडे तिकडे
डाऊन.
मोठा
हा, हे उलट आपल्या बाप्पानं म्हणलेलं, पाऊस आला मोठा पैसा गेला वाहून, सर आली धावून. असलं काय म्हणतोय लगा आणि काय, सर आले धावून बाई गेले वाहून.
सर
है ना?
किंवा अजिंक्य तारा
तो तुम्ही काय म्हणता, बाई म्हणता का मॅडम म्हणता?
बाई.
बाई म्हणता.
हा.
तर आता आपण कासला पोचलोय. इथं आपण पार्किंग करून घेणार आहे. आता तिकीट वगैरे काढू आपण आणि पर हेड काय तर 150 रुपये तिकीट आहे वाटतं. बघू आता तिथं गेल्यानंतर तुम्हाला तिकिटाची माहिती, पार्किंग कुठं करायचं आणि कसं पुढं पुढं जायचं हे सगळं सांगत राहील. व्हिडिओ बघत राहा. आपल्याला दोन काकू भेटलेत. काकू फुलं आली ती ना?
हा ऐका, भरपूर आले ते.
बोला, खूप फुलं आली ती ना?
छान आहे.
भरपूर आले. किती दिवस राहते ती फुलं आता?
एक महिनाभर.
महिनाभर. आणि ही गर्दी
पावसावर आलो म्हणून, पाऊस उघडझाप झाली तर राहते मग.
बरं बरं, ही गर्दी आता अशीच राहते रोज.
हो.
आणि शनिवार रविवार लय असती ना?
शनिवार.
तर शनिवार रविवार लय गर्दी असती, शक्यतो येणं टाळा, इतर दिवशी या, म्हणजे तुम्हाला चांगली फुलं बघायला भेटतील. इथं गर्दी बी नसती. तर सगळी घेऊन तयारी झालेली आहे. इथनं आपण निघालोय आता कास पठारावर. तुम्हाला दिसेल बघा तिथं तिकीट घर आहे, तिकीट काढणार आणि तिकीट काढून तिथनं गाड्या येते का हो?
हा बस आहे.
बस तिथं तिकीट काढून तिथनं बस असते, त्या बसमधनं आपल्याला ते नेऊन सोडते ते कास पठारावर. कास पठाराला गेल्यानंतर तिथं उतरून तुम्हाला फुलं दाखवतो. इथं लाईनला थांबायला लागतंय आणि लाईनला थांबल्यानंतर तुम्हाला ही अशी बस न्यायला येते. बसमध्ये तुम्हाला बसवून कास पठार फिरायला नेते. तर हे आमची सगळी गँग आहे. आणि आता पाऊस पडायला लागलाय.
चला चला लवकर लवकर.
हुर्र, हल्या. लगा, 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 लगा. पाऊस आलेला आहे मोठा लप. हा कास पठाराचा मॅप आहे, यामध्ये दाखवलंय बघा तुम्हाला स्टार्ट कुठून करायचं आणि कुठपर्यंत तुम्ही फुलं पाहू शकताय. प्रत्येक गाडी मागणं आलेली, नवीन आलेली. तिथं आता आम्हाला इथं सोडलं, आमच्या घरचे अजून गाव नाही तास झाले. कुठल्या गेटला सोडलं?
चार गेट आहेत.
हा, मग तीच म्हणतोय, प्रत्येक वेगवेगळ्या सोडते. तर काय होतंय तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ज्यावेळेस तुम्ही इथं येता, ज्यावेळेस बसनं तुम्हाला इथं आणून सोडलं जातं, त्यावेळेस सगळे तुम्ही जेवढे लोक फिरायला आलाय तेवढे सगळे एकत्र बसमध्ये बसा. जर तुम्ही अर्धे अर्धे बसला, अर्धे एका बसमध्ये अर्धे दुसऱ्या, तर चुकामुक होऊ शकते. त्यामुळे हे लक्षात ठेवा, तुम्ही एकत्र बसा, एकत्र इथे उतरा आणि प्रत्येक गेट नंतर फिरायला चालू करा. बरोबर का ना? होय का?
बरोबर.
तर आता आमची झाली चुकामुक. दोन आमची माणसं आहेत इथं एक नंबर गेटला, चार माणसं तिकडे मागं कुठं राहिली ती. आम्ही तिघ जण आता फिरत चाललोय. तर आता फुलं बघायला आपण चालू करू. अशा प्रकारचं फुल बघायला भेटेल, त्याचं नाव आहे आबाळी, इंग्लिशमध्ये सायनाटॉस, काय सायनोटिस क्रिस्टिटाटा, क्रिस्टाटा, सायनोटिस क्रिस्टाटा. मनाई ना असलं फुल आहे.
फुलाला गेंद धनगर फेटा असं म्हणते ती, इंग्लिश काय मी सांगत नाही. फुलं अजून काय वाढलं नाही एवढं, पण तुम्हाला इथं बघायला भेटेल बघा. ही वाढल्यानंतर इतकं खतरनाक दिसतंय. इथनं पुढं अजून एका थोड्या दिवसांनी तुम्ही इथं आला की तुम्हाला सगळी फुलं फुललेली दिसतील. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघून घ्या. सीतेची आसवी असं म्हणते ती, ही मागं बघू शकताय तुम्ही, हेच ती फुलं आहे ती. अजून बरीच फुलं आहे ती, तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो. पाऊस पडतोय बेकार, त्यामुळे शूटिंग काय काढा येईना. ह्या प्रकारची फुलं तुम्ही बघितलं तर ह्याला सोनकी असं म्हणतात. आता सोनकी फुलं इथं तर नाहीत, तुम्हाला गावलं की दाखवतो. तोपर्यंत तुम्ही बाकीची फुलं बघून घ्या. फुल बघताय तुम्ही, याला जंगली आली असं म्हणते ती. आता ही जंगली आली फुल जवळ जवळ न तुम्हाला दाखवतो. बघा, ही फुलं आहे जंगली आली. बघा, ही जी फुलं आहे ती सगळी पांढऱ्या कलरची, त्याला जंगली आले असं म्हणतात. इथून आता आपण पुढच्या बाजूला जाऊ. आता तसं जर सांगायला गेलं तर इतकी फुलं आहेत की तुम्हाला नावं सांगून अक्षरशः दिवस जाईल माझा. पण जेवढी फुलं सगळ्यात जास्त दिसतात ती फुलं आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. पाऊस बऱ्यापैकी थांबलाय, आता आपण बघू शकतोय. हे बघा, इथं तुम्हाला हे पण बघायला भेटेल, एक झील सारखं इथं गोळा झालंय पाणी, आणि त्या पाण्यामध्ये फोटोशूट चालू आहे लोकांचं. हे बघा, तर अशा ठिकाणी आल्यावर लांबडी बिंबडी खेकडं बिकडं असते ती, त्यामुळं लय लोड घेत जाऊ नका. अशा ठिकाणी आल्यावर कुठंतरी चांगल्या ठिकाणी उभा राहा आणि फोटो काढा. हा, एक नंबर गेटवरनं आपण म्हणजे ही सगळं बघितलं, तळ्यावर फोटो काढला. आता इथनं कुठं जायचं?
2 नंबर गेटला.
हा, 2 नंबर पलीकडं आहे का त्या साईडला?
हा, 2 नंबर गेटवरनं तिकडे शिल्पी पॉइंटला जाऊन त्या साईडनं 3 नंबर गेटला बाहेर निघून 4 नंबरला.
हा,
आता हे सध्याच्या काय तर काय नाही.
आता ही अजून फुलते ती का
पिवळी फुलं याला बाकी आहेत अजून.
पिवळी?
पिवळी फुलं नाही.
केव्हा येतील?
ते आता दसऱ्याला ना आता पडते ते वाईट वाईट कुठेतरी बाहेर.
आता माघारी चाललोय, पार्किंग मधनं गाडी घेऊया. गाडी घेऊन तिथनं आपण जाणार आहे कास तलावला. तर आता गाडी घेतली आपण, गाडी घेऊन आपण निघालोय कास तलावाकडं. कास तलाव आहे इथून पुढं बऱ्यापैकी एक 5-10 किलोमीटरवर असेल. तर तिथनं घरच्यांना आपण उचलू पुढे गेल्यानंतर आणि त्यानंतर आपण जाऊ कास तलावाला. काय बोलले, काय पिलं तू?
लेमन पिला.
मला सोडून
तू पण पिला की.
कधी पिलो? मला गंडवलं तुम्ही. इथं जरा आपण आता नाश्ता करू. इथं मका मस्त मका गणेश भाजायचं चाललंय, चघळून खातो का ते म्हशीगत. तर आता आपण बसलोय जेवाय. पेटलं भाकरी सांगितले, मस्त रानात बसले का पिठलं भाकरी कांदा खाऊ. भजी घेतलेत, कांदा कांदा खेकडा भजी, शेंगा आहे त्या, कांदा लिंबू आहे, हे असलं आहे पुसकाट, हे फरसाण आहे, कडक भाकरी आहे त्या, काका आहे ती काही बदले आहे, सगळं मिळून आम्ही खातोय. आता खाऊन होत तर थांबूया जरा वेळ, तिथनं पुढे जाऊया. तर मित्रांनो जेवण झालेलं आहे. जेवण आम्ही पिठलं भाकरी मस्तपैकी खाल्ली. आता इकडं येऊन तुम्हाला मी दाखवतोय, हो का, ही बघा हा एक तलाव, ह्यो आहे कास तलाव. कास तलावाच्या ह्या साईडला आम्ही थांबलोय. इथून आत गेले की कास तलावाचं जे बॅकवॉटर आहे तिथं आपल्याला फोटो वगैरे काढायला चान्स मिळतो. सगळं भारी भारी एरिया आहे तिथं. तिथून तुम्ही ह्या साईडला ह्या काय इथे गाड्या चालल्या त्या, इथून सरळ गेल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही इथून जाता, इथून पुढं जाता आणि तलावाच्या फ्रंट साईडला धरणाच्या पुढं तुम्हाला पायऱ्यांवरनं वाहणारं पाणी बघायला मिळतं. तर कास तलावाच्या तिथं आपण आलोय आणि तलावाच्या पुढं म्हणजे धरणाच्या तिथं तुम्ही आता तुम्हाला सगळ्यात भारी सीन दाखवतो, किंवा म्हणजे पायऱ्यांवरून पाणी खाली पडतंय. सेम सेम लोणावळ्याचा फील तुम्हाला इथं येतोय. आणि हे पाणी पडताना इथं आता लोक ह्या ठिकाणी उतरतात खाली आणि इथनं उतरून इथं येऊन आंघोळ करून फोटो बिटो काढते ती. तर पाण्याखाली तुम्ही पण या, मस्तपैकी इथं एन्जॉय करा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे फक्त ह्या ठिकाणी येऊन घाण करू नका, सगळा कचरा बिचरा टाकू नका. इथं येऊन मस्तपैकी एन्जॉय करा. आणि ज्यावेळेस तुम्ही कास पठारावरती फुलं बघचाल इकडे यायला विसरू नका. हा एक कास तलावाच्या पुढचा भाग.
तर सगळे आता खालून ते जिथं पाणी पडते ते तिथं चाललोय, तिथं जाऊन सगळ्यांचा आपण फोटो काढू आणि त्याच्यानंतर तुम्हाला फोटो सहित सगळे व्हिडिओ दाखवतो कसं दिसतंय ते. हे बघा, फोटो काढायला सगळे ह्या बाजूने खाली उतरून आले ते, आपण पण तिकडंच चाललोय. आता घरच्यांसोबत आले की हेच काम आपल्याला लागतं की आपल्याला फोटो काढायला लागतं त्यांचं. आत्ता लागला. तर दहिवडीतला आपला फॉलोअर भेटलाय. हे बघा, दहिवडीतले आपले फॉलोअर भेटले. तर आपल्याला कासच्या तलावाच्या खाली आपण आल्यानंतर आपल्याला आपलं फॉलोअर भेटले ते इंस्टाचे. तर त्यांना आपले व्हिडिओ, सगळे व्हिडिओ बघते, बघताय ना व्हिडिओ आवडते. डायलॉग काय आपला आत्ता लागा लागा. असं आपल्याला फॉलोअर भेटलं की लय भारी वाटतं आपल्याला ओळखल्यानंतर. आता आपण घरच्यांचा फोटो काढू. तर चला, हा डायलॉग होऊन जाऊ दे डायलॉग. हा अलीकडे की जरा, अलीकडे. तू अलीकडे ये. अगं तिला थांबव की तू तू सर अजून तू अलीकडे. बस. तर आता सगळं फोटोशूट करून झालंय, आपण निघालोय आता माघारी. आता इथनं आपण जाऊ वरती, वरती गेल्यावर गाडीत बसू, गाडीतनं घरी जाऊ. तर इथं आल्यानंतर आता सगळ्यात आधी खाली उतरू. तर हे बघा, इथनं खाली उतरायचं. आता धुकं पडलं, तोंडातून पण माझ्या वाफा यायला लागले, ते थंडी असल्यासारखं धुकं पडले. तर घाट पास केलाय, धुकं बिकं लय पास करून आम्ही आलोय आता यवतेश्वरला. तुम्हाला आता यवतेश्वर मंदिर दाखवतो सातारचं. यवतेश्वर मंदिरात आता महादेवाची पिंड आहे. आता तुम्ही बऱ्यापैकी बघितलं असाल, एकच नंदी असते बऱ्यापैकी पुढं. आता दोन नंदी बघायला भेटतील. शक्यतो महादेवाची जी मंदिर असते ते एकदम जुनी, एकदम अशी दगडाची पाषाणाची असते आणि एकदम जुनी असून महादेवाची जी पिंड असते ते उतरून खाली जावं लागतं किंवा दारातून वाकून जायला लागतं अशा पद्धतीनं. हे बघा.
बाहेर आल्यानंतर तुम्हाला काळ भैरवाचं मंदिर पण भेटेल, तिथं जाऊन दर्शन घ्या. ओम श्री काळ भैरवाय नमः. ही काळ भैरवाची मूर्ती. इथं आल्यानंतर काळ भैरवाचं पण दर्शन पण तुमचं होईल बरं का. तर मित्रांनो, जसं सातारा सोडलंय तसं कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करा. फुल पावसात आम्ही म्हसवडला चाललोय आणि असंच ब्लॉग बघण्यासाठी आत्ताच ब्लॉगर ऋषाला सबस्क्राईब करून ठेवा. तिथून पुढं आम्ही कंटिन्यू तुम्हाला असं ब्लॉग देत राहू. आजचा ब्लॉग फॅमिली ब्लॉग होता, कसा वाटला सांगा. तर धन्यवाद.